दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज एक तीन फेऱ्याच्या मैदानाला मेहरबान गटपास झाला. या अगोदर तुम्ही मला एकदा सांगितलेलं का तीन फेऱ्याच्या मैदानाला याच्या अगोदर कधीच पळणार नाही, पण तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज मुंबईमध्ये तीन फेऱ्या पळाला, गटपास झाला, काय सांगाल?
याच्या अगोदर मी तुम्हाला बोललेलो का बैल तीन फेऱ्या वासरू कधी पळणार नाही, पण आज पळवला, कारण की मुंबईमध्ये पहिलाच मैदान असा भव्य दिव्य घडवला गेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला इथं पळणं भाग झाला आहे, कारण की मोठ्याच्याकडे मोठी बैलं सर्वच पळणार आहे ते, त्याच्यामुळे आम्ही पण इथं सगळे आनंदात पळायला आलो आहे.
कसा पल दाखवला आपल्या नंदीने, काय सांगाल?
त्याला काय तो तीन फेऱ्याला शिकलेला आहे, त्याच्यामुळं तीन फेऱ्याची त्याला पूर्ण जाणीव आहे कसा पळायचा कसा नाही. आणि आज तो एवढ्या दिवसातनं आम्ही तीन फेऱ्यात तुला झुपला आहे आणि खूप चांगला पळाला त्यापेक्षा.
मेहरबानाने आज कोण पळाला, कसं काय नियोजन?
मेहरबान आणि आदायचा बिरजा पळाला आमच्या मित्राचा.
काय नियोजन झालं पहिऱ्याकरींचा?
काय नियोजन नाही, आम्ही सोबतच असतो, पण तो पण तीन फेऱ्याचा हिंदकेसरी झालेला बैल आहे. त्याच्यामुळं आम्ही ठरवलं होता का तीन फेऱ्या आपल्याकडे पळायचा बोल मुंबईचे शक्यतो बैला जास्त पळत नाही तीन फेऱ्यात, आणि मुंबईला एकदा बैला आली तर त्याच्यामुळं बिनजोडचा खेळ जास्त होत आहे. त्यामुळं कुठला तरी जाणकार बैल टाकावा म्हणून बिरजा योग्य बैल ठरला आमच्यासाठी.
कुठल्या गटात गाडी होती आणि कुठल्या तास होती काय?
15व्या गटात होती गाडी आमची 6 नंबर तासाला, पण समोरच्या गाडीचा चकडा तुटल्यामुळं आम्हाला 18व्या गटात पळायला लागला. म्हणजे 18 नंबरच्या गट लिहिला गेला त्याच्यावर.
आणखी मोठा मेहबूब आणलाय कसं काय?
मोठा महबूब नाही आणला आम्ही, कारण की त्याला वयानुसार आम्ही तीन फेऱ्या पळवत नाही. पण वांगेच्या मैदानात त्या दिवशी नेलता आम्ही, पण एक रेसल टाकासाठी नेलता म्हणून मैदानातच फेरा टाकलेला.
आज तुमच्या या नंदी गटपास झाला, त्याप्रमाणे तुम्हाला काय आशा असेल या मैदानाकडून?
आशा तर भरपूर आहे का आम्ही फायनलला राहून कुठेतरी नंबरात बसावा, पण आता बघू कसं काय. सेमीच्या गाड्या टाच आहेत, बऱ्याचशा गाड्या भरपूर स्पीडच्या गाड्या बसलेल्या आहेत गटाला, त्याच्यामुळं सगळे चांगली अशी प्रेक्षणीय लढत होणार आहे. त्याच्यामुळे कोण जिंकेल आणि कोण हारेल हे सांगता येत नाही.
ज्याप्रमाणे ना आपण बघतो का मुंबई बिंजोडला गर्दी असते, त्यापेक्षा 4-5 पटीने मुंबई 6 चकड्याला गर्दी आहे, काय सांगाल?
बरोबर बोला तुम्ही का बिंजोडला जास्त गर्दी असते ना, आत्ता सहापर्यंत मैदान असल्यामुळं लोकांना उत्सुकता पण तेवढीच वाढलेली आहे का सहापर्यंत मैदान जे ज्यांना बघायला भेटत नाही आपल्या मुंबईच्या लोकांना, तर ते आवर्जून इथं आलेले आहेत, त्याच्यामुळं गर्दी इथं भरपूर झालेली आहे.
आणखी ना आज तुमची टीम पण बरीच सारी टीम या ठिकाणी नेहमी समर्थक असतात, या समर्थकांसाठी काय सांगाल तुम्ही?
टीमचा विषय नाही, टीम आज आम्ही सकाळी 5ला निघलो घरातनं, पण सकाळी 5ला पोरं सगळे हजर होते, तर दोघा दोघांच्यामुळे थोडा उशीर झाला.
आज कुठेतरी <laughs> या परिसरामध्ये एवढा भव्यदिव्य मैदान भरतो, त्याबद्दल काय सांगाल?
शक्यतो याच परिसरात 6 गाड्यांचा मैदान भरतंय आणि गेल्या गेल्या वर्षी पण सुद्धा सायरस पाटलांनीच मैदान भरवलेला, त्याचा पण खूप खूप अभिनंदन करतो आम्ही. का तो एवढी धाडस करते का एवढा मोठा मैदान भरवण्याचा कोणाचाही काम नाही.
आज घाटावरनं पण बरीचशी मंडळी आले, त्यांच्यासाठी काय सांगाल?
ते आपले पाहुणे आहेत आणि त्यांचं आपल्या इथं स्वागत नेहमी आपण करू आणि आत्तासुद्धा करू. त्याच्यामुळं आपण त्यांचं स्वागत करणं आपलं कर्तव्यच आहे आणि ते आपल्या इथं आले तर आपण आनंदी आहोत का ते आपल्या इथं पाहुणे म्हणून आलेत.
तुमच्या ओळखीचे वगैरे कोण मित्र आले ते कसं काय?
बरेचसे ओळखीचे मित्र आलेत, साताऱ्यावरून आले आहेत, कराडवरून, बारामतीवरून, नाशिक भागातनं बरेचसे बैलगाडा मला इथं सगळे आलेत बैल घेऊन त्यांचे.
आणखी काय मैदानाविषयी तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे?
मैदान खूप चांगलं आहे आणि बैलांना पाळण्याचा योग्यता पण आहे आणि थोडा इथला खाडीचा मैदान असल्यामुळे थोडा कडक पण झालेला आहे, त्यामुळे थोडा त्रास होईल बैलांना पाळायला, पण चांगला मैदान आहे.
तुम्ही जसं सकाळी लवकर निघाले तरी किती टाईम लागला तुम्हाला इथे यायला?
आम्हाला 1.5 ते 2 तास लागतात आम्हाला इथपर्यंत पोहोचायला, कारण की आम्हाला येणं खूप ट्रॅफिकचा झमेला जास्त आहे. तसं अंतर काय कमी आहे, 45 किलोमीटरचं अंतर आहे, पण ट्रॅफिकमुळं आम्हाला जास्त उशीर लागतो.
आणखी आज जसं 3 फेऱ्याचं नियोजन झाला, आपला ते नंदी छान पळाला, ड्रायव्हर कोण होता आज गाडीवरती कसं आहे?
ड्रायव्हर आमचा विश्वासू ड्रायव्हर होता, अटील ड्रायव्हर तामकडा. आम्ही कधी त्यालाच बसवतो 3 फेऱ्याच्या मैदानाला आणि आज तोच होता इथे.
ड्रायव्हरचं नियोजन कसं झालं त्यावर सर्व?
ड्रायव्हरचं काय नाही, ड्रायव्हर घाटावर सुद्धा पण आपला मेहरबान कधी तोच असतो आणि बिरजा त्याचा बिरजाचा मालक असल्यामुळं तो बिरजाला फिक्स ड्रायव्हर असतो, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या ड्रायव्हरचा कोणताच विचार नाही केला. आज तो सुद्धा चिक्या त्याचा घेऊन आलेला आहे इथं मैदानात पळवायला. आज त्याचा 28 घाटात लागलेला आहे गाडी.
म्हणजे आजच्या मैदानाचं बक्षीस पण स्वरूप चांगलं आहे, सर्व चांगलं आहे, सगळे गट व्यवस्थितरित्या पार पडत. कसा किती वेळेपर्यंत मैदान पार पडेल तुम्हाला काय वाटतं?
मैदान आता बघू, जरा उजेडात जेवढी फायनल होईल तेवढी चांगलीच आहे, पण शक्यतो 5-6 वाजेपर्यंत जर झालाच मैदान तर चांगल्यारीत्या पूर्ण आणि सगळ्यांना बघण्यासारखं मैदान होईल आणि शक्यतो तेवढ्या लवकरच फायनल झाली पाहिजे.
तुमचा आणखी काय संदेश बाकी काय देण्यासारखा?
संदेश काही नसेल, योग्य बैलगाड्या आणि मालकांना विनंती असेल की तुम्ही लवकरात लवकर गाड्या काढा आणि लवकरात लवकर गाड्या पळवा आणि जेणेकरून फायनली उजेडात झाली पाहिजे आणि योग्य तो बक्षीस योग्य ते नंबर गाडीला भेटला पाहिजे, जेणेकरून सगळे आनंदात घरी जातील.
चालेल, माझ्याकडनं ना तुम्हाला सर्वांना या मैदानासाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.